रयत शिक्षण संस्था उत्तर विभाग अहमदनगर विभागीय गुणवत्ता कक्ष इयत्ता 5वी पूर्वोच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पाक्षिक सराव चाचणी क्रमांक 1 विषय मराठी, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता, गुण 60. दिनांक 13 जुलै 2024 रोजी झालेला पेपर आणि त्याची अचूक उत्तरे आणि स्पष्टीकरण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करताना प्रश्नपत्रिकेची जी लिंक आहे PDF स्वरूपामध्ये खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. विभाग पहिला मराठी विषय 5 प्रश्न आपल्याला दिलेले आहेत. त्यामधील पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्नासाठी सूचना दिलेल्या आहेत. पुढे दिलेली कविता वाचा आणि त्याखाली विचारलेल्या प्रत्येक प्रश्नासाठी उत्तराचे 4 पर्याय दिलेले आहेत आणि त्यापैकी एका योग्य पर्यायाची आपल्याला निवड करायची आहे. आता ही जर कविता आपण वाचली पूर्ण बारकाईने तर आपल्याला या प्रश्नांची उत्तरं सोडवता येतील. आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई. आता ही संपूर्ण जी कविता आहे त्या कवितेवर आधारित आपल्याला खाली 2 प्रश्न विचारलेले आहेत. प्रश्न पहिला पहा, खालीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आलेला नाही? तर यामध्ये पहा, पहिला शब्द आहे जननी. जननी याचा समानार्थी शब्द आहे आई. तर आई या ठिकाणी कवितेमध्ये हा शब्द आलेला आहे. त्यानंतर दुसरा पर्याय पहा, भुजा. तर भुजा म्हणजे बाहू. तर या ठिकाणी बाहू हा शब्द कवितेमध्ये आलेला आहे. त्यानंतर किनारी, किनारा म्हणजे तट किंवा तीर. तर या ठिकाणी किनारी म्हणजे तीरावरती हा शब्द समानार्थी किनारी शब्दाचा या कवितेमध्ये आलेला आहे. उरलेला जो पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, निष्ठा या शब्दाचा कोणताही समानार्थी शब्द कवितेमध्ये आलेला नाही. त्यामुळे उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 4. पुढील प्रश्न पहा, प्रश्न दुसरा, कवितेमध्ये कोणाला आई म्हटलेले आहे? तर पहा, याचं उत्तर पहिल्याच ओळीमध्ये आहे, आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई. म्हणजे काळी माती पर्याय क्रमांक 3, काळी मातीला आई म्हटलेला आहे. प्रश्न क्रमांक 3 पहा. प्रश्न क्रमांक 3 साठी सूचना दिलेल्या आहेत. खाली दिलेली जाहिरात लक्षपूर्वक वाचा व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायामधून निवडा. तर जाहिरातीवर आधारलेला हा प्रश्न आहे. तर पहा, पहिला प्रश्न विचारलेला आहे, योगासने शिकण्याचा कोणता हेतू जाहिरातीमध्ये दिलेला नाही? तर आपण जाहिरात जर वाचली पहा, या ठिकाणी योगासने शिका, सुदृढ बना, तणावमुक्त व्हा, हे तीन संदेश आपल्याला या जाहिरातीमधून दिलेले आहेत. पहा, योगासने शिका हा हेतू दिलेला आहे, सुदृढ बना हा एक हेतू दिलेला आहे. 2 नंबरचा पर्याय जो आहे तणावयुक्त बना, तर तणावमुक्त म्हटलेलं आहे इथं युक्त शब्द आहे, त्यामुळे हा हेतू जाहिरातीमध्ये दिलेला नाही. पर्याय क्रमांक 4 तणावमुक्त हा हेतू दिलेला आहे, त्यामुळे उत्तराचा अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 4 व 5 साठी सूचना. खालील उतारा वाचा व प्रश्नांची उत्तरे द्या. उतारा वाचल्यानंतर आपल्याला याची उत्तरे आपल्याला सोडवता येणार आहेत. भीमाशंकर अभयारण्यावर आधारित हा उतारा आहे. त्यामध्ये पहा, प्रश्न क्रमांक 4 आपल्याला विचारलेला आहे, राज्य प्राणी म्हणून कोणत्या प्राण्याचा खास मान आहे? तर पहा, भीमाशंकर अभयारण्यामध्ये पहा या ठिकाणी आपल्याला वाक्य दिलेलं आहे. पहा, राज्य प्राणी म्हणून त्याचाच खास मान आहे आणि तो प्राणी आहे शेकरू. त्यामुळे उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 5 पहा, वरील उतार्यात कोणकोणत्या प्राण्यांचा उल्लेख आलेला आहे? तर आपण वाघ हा शब्द, वाघ हा प्राणी या ठिकाणी उल्लेखलेला आहे, वाघ. तरस पहा, उतारामध्ये जर आपण बारीक वाचलं तर तरस हा शब्द सुद्धा, तरस हा सुद्धा प्राण्यांचा उल्लेख आलेला आहे. त्यानंतर शेकरू, शेकरूचा उल्लेख या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर भेकर, भेकरचा उल्लेख कुठे दिसतोय का? हा, भेकर या ठिकाणी उल्लेख आलेला आहे. म्हणजे त्याचा जो उत्तराचा पर्याय आहे हे सर्वच पर्याय अचूक आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 4 अ, ब, क आणि ड हे त्याचं अचूक उत्तर आहे. पुढील प्रश्न पहा, गणित विषयाचे आहे. 6 नंबरचा प्रश्न पहा, 2.25 लाख ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहा? या ठिकाणी सव्वा शब्द आहे, 2 लाख आणि सव्वा, सव्वा याचा अर्थ असतो तो पाव भाग. 1 लाखाचा जर पाव भाग केला तर तो होतोय 25,000 आणि आपल्याला 2 लाख म्हणजे 2,25,000 अशा पद्धतीने संख्या लिहायची. उत्तरामध्ये पर्याय क्रमांक 3, 2,25,000 म्हणजे 2.25 लाख. पुढील प्रश्न पहा 7 नंबरचा, रोमन संख्या चिन्ह दिलेले आहेत आणि त्यांची गुणाकाराची क्रिया आहे. पहा, x अधिक x अधिक x. आता आपल्याला x ची किंमत माहिती आहे, ती आहे 10. तर 10 अधिक 10 अधिक 10 3 वेळा जर घेतलं आणि त्याला गुणिले l, l ची किंमत आहे 50.
आणि ही जर आपण क्रिया केली तर V कंसातली बेरीज येते 30 आणि गुणिले आहे 50. 30 गुणिले 50,000 गुणाकार केला 3 5 15 आणि 2 0 1500. आता 1500 म्हणजे पर्यायामध्ये पहा 1000 अधिक 500, 1000 म्हणजे M आणि 500 म्हणजे D, तर आहे MD, पर्याय क्रमांक 4 MD. प्रश्न क्रमांक 8 पहा. 98,412 या अंकातील हजार स्थानी असलेल्या अंकांच्या स्थानिक आणि दर्शनी किमतीतला फरक विचारलेला आहे. आपली संख्या आहे 98,412 आणि हजार स्थानला अंक आहे 8. आता 8 या अंकाची स्थानिक किंमत आहे 8,000 स्थानी असल्यामुळे 8 या अंकाची स्थानिक किंमत आहे 8,000 आणि त्याची दर्शनी किंमत, तर दर्शनी किंमत म्हणजे आपल्याला जो अंक आहे तीच किंमत त्या अंकाची दर्शनी किंमत असते. म्हणजे 8 म्हटल्यानंतर त्याची दर्शनी किंमत 8 आणि यातला जर फरक काढला आपण, फरक म्हणजे वजाबाकी जर केली आपण तर त्याचं उत्तर आपल्याला मिळून जाईल 7,992, पर्याय क्रमांक 3 7,992. पुढचा प्रश्न पाहूया. 6 अंकी मोठ्यात मोठी आणि 5 अंकी लहानात लहान संख्या यातील फरक किती? आता 6 अंकी जर आपण मोठ्यात मोठी संख्या विचारात घेतली तर ती आहे 9,99,999 आणि आपल्याला काय विचारले पुढे, 5 अंकी लहानात लहान संख्या यातील फरक. या ठिकाणी 6 अंकी म्हटलं आणि या ठिकाणी 5 अंकी. आता 5 अंकी जर आपण विचारात घेतली लहानात लहान संख्या तर ती आहे 10,000 आणि यांचा जर आपण फरक काढला म्हणजे वजाबाकी केली तर आपल्याला उत्तर मिळून जाईल. 9तून 0 गेला 9, 9तून 0 9, 9तून 0 9, 9तून 0 9, 9तून 1 गेला 8 आणि 9 9, तर आपला आलेला आहे 9,89,999, पर्याय क्रमांक 3. 10 नंबरचा प्रश्न पाहता. L X D C M V या संख्या उतरत्या क्रमाने लिहा. तर आपल्याला या ठिकाणी रोमन संख्यांचा क्रम माहीत असणं गरजेचं आहे. तर रोमन संख्या आपल्याला माहिती आहे. तर रोमन संख्यामध्ये I, P, X, L, C, D आणि M या संख्या क्रमाने वाढत गेलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये पहा L X D C M V याच्यामध्ये आय हा दिलेला नाही. तर या संख्या चढत्या क्रमाने मांडलेल्या आहेत. आता आपल्याला उतरत्या क्रमाने लिहायच्या आहेत. आता उतरत्या क्रमाने जर लिहिले आपण तर याच्यामध्ये पहा एम हा सुरुवातीला येणार आहे, म्हणजे एम ची किंमत ही सर्वाधिक जास्त आहे.
एम, एम नंतर या ठिकाणी डी आहे, डी आपल्याला दिलेला आहे एम डी, त्यानंतर सी, सी नंतर आहे एल आणि नंतर एक्स आणि V, M D C L X V, पर्याय क्रमांक 3. या क्रमाने उतरता क्रम हा दिलेला रोमन अंकांचा आहे. प्रश्न क्रमांक 11 पहा. XLIV ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हातल्या आहे. पहा आता XLIV, XLIV, आता XL ची किंमत आपल्याला माहिती आहे ती आहे 40 आणि IV ची जी किंमत आहे ती आहे 4 आणि यांची जर बेरीज केली तर ती येते 44. पर्याय क्रमांक 2 44. 12 नंबरचा प्रश्न पहा. 17,000 अधिक 1700 अधिक 17. तर हा प्रश्न सोडवताना अगोदर त्याची उभी मांडणी करून घ्यायची. 17,000 जे आहेत त्या ठिकाणी आपण लिहूया 17,000 अधिक 1700, 1700 म्हणजे 1700 अधिक 17. आता यांची आता उभी मांडणी करून बेरीज करूया. 7 7 1, 7 7 7 अधिक 1 8 आणि 1 1. उत्तर आलेलं आहे 18,717, पर्याय क्रमांक 3. 13 नंबरचा प्रश्न सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला सोडवायचा आहे. तर या ठिकाणी 3 लक्ष दिलेला आहे. 3 लक्ष अधिक 25 शतक अधिक 13,000 अधिक 9. तर 3 लक्ष ही संख्या आपण लिहून घेऊया. 3 लक्ष म्हणजे 3 लाख, 6 अंकी संख्या आहे. त्यानंतर 25 शतक, आता एक शतक म्हणजे 100 आणि 25 शतकचे जर आपण काढले 25 गुणिले 100 करायचे तर उत्तर आहे 2500. त्या ठिकाणी 2500 घेऊया 25 शतक. त्यानंतर 13,000, 13,000 ही 5 अंकी संख्या आहे आणि अधिक 9, यांची आपण बेरीज करून घेऊया. 9 9 0, 5 5, 3 अधिक 2 5, 1 1 आणि 3 3. तर आपलं जे उत्तर आलेलं आहे 3,15,509. 3,15,509, पर्याय क्रमांक 2. या पद्धतीने प्रश्न सोडले उत्तर आपलं चुकत नाही. 14 नंबरचा प्रश्न पहा. या ठिकाणी संख्या दिलेल्या आहेत, विस्तारित रूपामध्ये मांडणी केलेली आपल्याला त्यांची.
मूळ संख्या तयार करायची आहे. आता या ठिकाणी सुद्धा अगोदर विद्यार्थ्यांनी काय करायचंय, संख्यांची आपण उभी मांडणी करूनही उत्तर काढू शकतो. आपल्याला परीक्षेमध्ये वेळ कमी असतो, त्यामुळे आपण शॉर्टकट पद्धतीने याचं उत्तर काढूया. तर याच्यामध्ये सर्वात मोठी जी स्थानिक किंमत असलेली संख्या आहे 3 लाख, म्हणजे आपली संख्या 6 अंकी तयार होणार आहे. 3 लाख म्हणल्यानंतर त्यातला आपण 3 घेऊया. त्यानंतर या ठिकाणी 5000 आहे. या ठिकाणी आपल्याला 10,000 स्थानची संख्या दिलेली नाही, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी 0 मांडावं लागेल. 5000तला हजार स्थानचा अंक 5, त्यानंतर शतक स्थानचा अंक 400 मधला 4, दशक स्थानचा अंक 20 मधला 2 आणि एकक स्थानचा अंक 9 मधला 9. ही आपली संख्या तयार झालेली आहे 3,05,429, पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न पहा 15 नंबरचा, 1 लाख या संख्येचा पाऊण भाग किती? तर आता पाऊण भाग विचारलेला आहे. पाऊण भाग म्हणजे आपल्याला 75%, म्हणजे 1 लाख या संख्येचा आपण 75% भाग जर काढला तर तो आपल्याला पाव भाग जर काढला आधी तर तो 25,000 होईल, अर्धा भाग केला तर 50,000 आणि दोघांची बेरीज केलं तर ती येते 75,000. 75,000 म्हणजेच पाऊण लाख. पर्याय क्रमांक 1 हे त्याचं अचूक उत्तर आहे. आता पुढील भाग आहे इंग्रजी विषयाचा, त्याचे आपण प्रश्नांची उत्तर पाहूया. 16 नंबरचा प्रश्न पहा, How many vowels in the given words. आपल्याला एक शब्द दिलाय रिमेंबर आणि त्याच्यामध्ये वॉवेल्स किती आलेले आहेत, म्हणजे स्वर किती आलेले आहेत. तर इंग्रजीमधले जे स्वर आहेत ए, ई, I, O आणि यू. तर याच्यामध्ये आपल्याला रिमेंबर या शब्दामध्ये ई हा स्वर आलेला आहे. या ठिकाणी ई, ई आणि ई, ई हा एकमेव स्वर आलेला आहे, त्याच्यामुळे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 17 नंबरचा प्रश्न पहा, Select the letter with F sound, म्हणजे एफ सारखा उच्चार असणारा आपल्याला पर्यायातून निवडायचा आहे. तर या ठिकाणी पी आहे, त्याचा उच्चार प होतो, एच चा उच्चार ह होतो, तर हा जो पी एच आहे त्याचा उच्चार फ म्हणून होत असतो पहा, आणि बी आहे तर ब, म्हणजे आपल्याला एफ चा उच्चार जो आहे फ म्हणून, पर्याय क्रमांक 3 पी एच. 18 नंबरचा एक प्रश्न पहा, Choose the word that begin with the different sound. तर आपल्याला खाली 4 शब्द दिलेले आहेत, त्यातला वेगळा आवाज असणारा, म्हणजे ज्याची सुरुवात वेगळ्या आवाजाने होते, तो आपल्याला निवडायचा आहे. पहिला शब्द आहे काईट, म्हणजे कने सुरुवात झालेली. केक कने सुरुवात झालेली. किटन कने सुरुवात झालेली आहे. आणि या ठिकाणी KNOWN known, known असा शब्द आहे आणि त्याच्यामध्ये के जे सायलेंट लेटर आहे, त्यामुळे के चा उच्चार होत नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हा डिफरंट साऊंड आहे, नोन. 19 नंबरचा प्रश्न पहा. Which of the following words will you odd one out so that the words are arranged in alphabetical order? आता हे अल्फाबेटिकल ऑर्डर दिलेले आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक ऑड वन म्हणजे वेगळा ओळखायचा आहे तेव्हा चुकीची मांडणी केलेली आहे. तर आपण सर्व शब्दांचं जर निरीक्षण केलं, brain, bride, brief, dream, broad, bread, brown, brush, तर सर्वांची सुरुवात बी ने झालेली आहे, म्हणजे प्रत्येकातलं अक्षर पहिलं हे समान आहे. 2 नंबरचं अक्षर सुद्धा आर आहे, ते सुद्धा सर्वांमध्ये समान आहे. आता 3 नंबरचे जे अक्षर आहे आपल्याला ते अल्फाबेटिकलने विचार, या ठिकाणी ए आहे, या ठिकाणी आय आलेला आहे, या ठिकाणी आय आलेला आहे, या ठिकाणी आय आलेला आहे, या ठिकाणी ओ आलेला आहे आणि या ठिकाणी ई आलेला आहे. पहा आता ए I I I O. आता ओ नंतर ई हा येत नाहीये, कारण अल्फाबेटिकली ईच्या अगोदर ओ असू शकत नाही, ई हा अगोदर पाहिजे होता. त्यामुळे हा ब्रेड हा शब्द वेगळा आहे, कारण पुढे ओच्या पुढे या ठिकाणी ब्राऊन शब्द हा बरोबर दिलेला आहे आणि ओच्या पुढे इथं you brush, म्हणजे ब्रेड हा अल्फाबेटिकली ऑर्डर मध्ये ऑड म्हणजे वेगळा आहे. पर्याय क्रमांक 3 ब्रेड. आता 20 नंबरचा एक प्रश्न पहा. Which of the following sets of letter is not in alphabetical order? आता आपल्याला खाली अक्षरांचा गट दिलेला आहे, सेट दिलेला आहे, संच दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये जो अल्फाबेटिकल ऑर्डर नाही ते आपल्याला ओळखायचं आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. तर पहिला पर्याय पहा, A B C D E हे क्रमवार आहेत. त्यानंतर पहा K L K L N, एनच्या अगोदर एम असतो, त्यामुळे हा पर्याय क्रमांक 2 हा चुकीचा आहे. त्याची मांडणी कशी पाहिजे होती, K L M N O, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हा अल्फाबेटिकल ऑर्डर दिलेला नाही. बाकीचे पर्याय सुद्धा तुम्ही पडताळून पाहू शकता. F G H I J P Q R S T हे बरोबर आहे, त्यामुळे हा पर्याय क्रमांक चुकीचा आहे, पर्याय क्रमांक 2.
पुढील भाग आहे बुद्धिमत्ता चाचणी. प्रश्न क्रमांक 21 पहा, खालील अंक मालिकेत सर्वात कमी वेळ आलेला अंक कोणता? तर या ठिकाणी अंकमाला दिलेली आपल्याला सर्वात कमी वेळा आलेला अंक आपल्याला मोजायचा आहे. तर पर्यायामध्ये 4 दिलेला आहे. 4 हा किती वेळा आला पहा, 1 2, 4 अंक 2 वेळा आलेला आहे. त्यानंतर पहा 3 अंक किती वेळा आलेला पहा, 1 2 3, 3 अंक 3 वेळा आलेला आहे. 2 अंक पहा किती वेळा आलेला आहे, 1 2, 2 अंक हा 2 वेळा आलेला आहे. पर्याय क्रमांक 4 मध्ये 1 पहा, तर 1 हा अंक दिलेल्या अंक मालिकेत फक्त 1 वेळ आलेला आहे, त्यामुळे त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. विद्यार्थ्यांनी सर्व अंक मोजण्याची आवश्यकता नाही, पर्यायातले फक्त 4 पर्याय आपण पडताळून पाहायचे आहे. पुढील प्रश्न पहा 22 क्रमांकाचा, खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? या ठिकाणी आपल्याला संख्या मालिका दिलेली पहा, आपण या ठिकाणी लिहूया 2 5 11 23 47 आणि शेवटी इथं प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. तर आता हा प्रश्न सोडवताना आपल्याला यामध्ये अगोदर सुरुवातीला यांच्यातला विद्यार्थ्यांनी अगोदर काय करायचं, फरक पाहायचा किती येतोय पहा. 2 आणि 4 5 यांच्यामध्ये 3चा फरक आहे, 5 आणि 11 यांच्यामध्ये 6चा फरक आहे, 11 आणि 23 यांच्यामध्ये जर आपण पाहिलं तर तो 12चा फरक आहे, 23 आणि 47 यांच्यामध्ये जर आपण पाहिलं तर तो आहे 24चा फरक आहे. म्हणजे हा जो फरक आहे पटीमध्ये वाढत गेला पहा, 3ची दुप्पट 6 म्हणजे गुणिले 2, 6ची दुप्पट गुणिले 2 केलं तर 12 येत आहे, आणि 12ची दुप्पट गुणिले 2 24 येत आहे. म्हणजे पुढची जी संख्या असणार आहे त्यांच्यातला फरक 24ची दुप्पट गुणिले 2 केलं तर ती 48 फरक असायला पाहिजे. आणि म्हणजेच या दोघांची बेरीज 47 अधिक असणारा जो फरक आहे 48 यांची बेरीज जर केली आपण ती येते पहा 95, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या असायला पाहिजे 95, पर्याय क्रमांक 2 95. या पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा.
23 नंबरचा प्रश्न पहा, खालील अक्षर मालिकेतील मधोमध असणाऱ्या अक्षराच्या, आता मधोमध अक्षर पहा, पहा ही जी अक्षरमाला आहे त्या अक्षरमालेमध्ये पहा ए पासून वाय पर्यंत दिलेला आहे आणि ही सर्व 25 अक्षर आहेत आणि आपल्याला मधलं जर लेटर काढायचं असेल तर या ठिकाणी दोन्ही बाजूने 12व्या क्रमांकाचं सोडून 13वं, इकडून 12व्या क्रमांकाचं सोडून 13वं, ते मध्यभागी अक्षर आहे यम, मध्यभागी असणारं अक्षर आहे यम आणि यम या अक्षराच्या उजवीकडे पाचवं अक्षर विचारलेलं पहा. यम पासून आता उजवी बाजू इकडे आहे, त्याचे पाचवं अक्षर पहा 1 2 3 4 आणि 5, 5 नंबरला येतोय आर, पर्याय क्रमांक 1 आर. या पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. 24 नंबरचा प्रश्न पहा, झाशीची राणी लक्ष्मीबाई हिच्या पतीचे नाव गंगाधरराव होते. या वाक्यात 4 अक्षरी शब्द किती आलेले आहेत पहा. आपल्याला या झाशीची राणी पासून होते यापर्यंत 4 अक्षरी शब्द, इथे जर पाहिले हे 3 अक्षरे आहे, हे 2 अक्षरी, हे 4 अक्षरे पहा. लक्ष्मीबाई हे 2 अक्षरी, 3 अक्षरी, 2 अक्षरी, हे 6 अक्षरे आहे आणि हे 2 अक्षरी. फक्त एकच शब्द आलेला आहे लक्ष्मीबाई, म्हणजे पर्याय क्रमांक 3 1, 4 अक्षरी शब्द फक्त एक आलेला आहे. पुढील प्रश्न पहा 25 क्रमांकाचा, दिलेल्या संख्या मालिकेत विषम अंक किती वेळा आलेला आहे? आता विषम अंक पहा आपल्याला त्याच्या एकक स्थानी पहा 1 3 5 7 आणि 9 हे अंक विषम आहेत आणि आपल्याला आता त्यातले पहा 1 3 5 7 9 हे आपल्याला काउंटिंग करायचं पहा. त्या ठिकाणी 5 आलेला आहे, 1, इथे 3 आहे, त्यानंतर इथं पुन्हा 5 आलेला आहे, इथं 7 आहे, इथं 9 आहे, इथं 1 आहे, इथं 3 आहे, इथं 5 आहे, इथं 7 आहे, इथं 9 आहे. आता हे विषमांक जर मोजले आपण पहा 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, तर याच्यामध्ये विषमांक हे 9 वेळा सॉरी 10 वेळा आलेले आहेत. पर्याय क्रमांक 1 10. 26 क्रमांकाचा प्रश्न पहा, खाली दिलेल्या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील शेवटचे अक्षर कोणते? आपल्याला एक ठिकाणी शब्द दिलेला आहे क्ष प्र मे थ, हा जर अर्थपूर्ण जुळवला तर तो येतोय प्रथमेश आणि आपल्याला त्यातलं शेवटचं अक्षर विचारलेलं आहे ते आहे श, पर्याय क्रमांक 3 श.
27 नंबरचा प्रश्न पहा. खालील अक्षरमालिकेतील शेवटून नवव्या अक्षराच्या, आता खाली अक्षरमाला दिलेली आहे A to Y. आता शेवटून नववं अक्षर विचारलेले, ही अक्षर आहेत 5, त्यानंतर इथं 6, 7, 8 आणि 9, तर ते अक्षर आहे 9 नंबरचं Q. त्या अक्षराच्या उजवीकडील दुसरं अक्षर आपल्याला विचारलेलं आहे. क्यूच्या उजवीकडे म्हणजे या बाजूला जायचं आपल्याला आणि ते दुसरं अक्षर विचारले. क्यू पासून इकडं आर 1 नंबरला आणि एस 2 नंबरला, पर्याय क्रमांक 4 एस हे अक्षर नवव्या अक्षराच्या उजवीकडील दुसरं अक्षर आहे. 28 क्रमांकाचा प्रश्न पहा. खालील दिलेल्या मालिकेत प्रश्नचिन्हांच्या जागी कोणती संख्या येईल? पहा, या ठिकाणी आपल्याला संख्या दिलेल्या आहे 19, 20, 24, 33, 49. आता यातला सुद्धा आपण यापूर्वी जो प्रश्न सोडवला त्याच पद्धतीने यातला अगोदर फरक काढून घ्यायचा. 9 आणि 20 यांच्यामध्ये 1चा फरक आहे, 20 आणि 24 यांच्यामध्ये 4चा फरक आहे, 24 आणि 33 यांच्यातला जर फरक काढला तर तो येतोय 24 अधिक 33, 24 अधिक 9, 24 अधिक 9 केले तर 33 येतात आणि 33 आणि 49 यांच्यातला जर आपण फरक काढला तर तो येतोय 16. तर आपण जर लक्षात घेतलं बारकाईने त्यातला जो फरक आलेला आहे तो क्रमवार पहा, इथे 1 आहे, 4, 9 आणि 16, 1, 4, 9 आणि 16. तर आपल्याला हे लक्षात येईल ह्या वर्गसंख्या आहे, 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16. म्हणजे याचा अर्थ पुढच्या संख्येमधला जो फरक असणार आहे तो पुढची संख्या 5 आहे आणि 5चा वर्ग 25, म्हणजे आपल्याला फरक 25 आला पाहिजे. ते 49 अधिक 25 पण जर केलं तर आपल्याला पुढची संख्या मिळून जाईल. 49 अधिक 25, 9 अधिक 5, 9 5 14, 6 1, 4 2 6 आणि 1 7, 74. म्हणजे पुढची जी संख्या आहे पर्याय क्रमांक 1 74. या पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. 29 नंबरचा प्रश्न पहा. खालील अंकमालेतील डावीकडून पाचव्या अंकाचा वर्ग.
काही अंकमालिका आपल्याला दिलेली आहे. डावी बाजू, आता ही डावी बाजू आहे, इकडची बाजू डावी आहे आणि इकडची बाजू उजवी आहे. पहा, डावीकडून पाचव्या अंकाचा वर्ग, म्हणजे आता इकडच्या बाजूकडून जर पाचवा अंक घेतला आपण डाव्या बाजूकडून 1 2 3 4 5, पाचव्या बाजूला पाचव्या क्रमांकाला अंक जो आहे तो आहे 5 आणि त्याचा जर वर्ग केला तर येतोय 25. आणि पुढे काय म्हटलेले पहा, उजवीकडून सहाव्या अंकाचा वर्ग. आता उजवीकडून म्हणजे ही उजवी बाजू आहे, इकडून जर आपण सहावा अंक जर विचार घेतला 1 2 3 4 5 आणि 6, तर ती संख्या आहे 3. आणि 3चा जर वर्ग केला आपण, 3ला 3 ने गुणलं उत्तर येतंय 9. त्यातला आपल्याला काय फरक विचारलेला आहे म्हणजे वजाबाकी, 25 मधून 9 कमी केले आपण तर ते आता 16. पर्याय क्रमांक 3 16. आता शेवटचा प्रश्न पाहूया. अहिल्यानगर या शब्दातील ही या अक्षराच्या उजवीकडील तिसरे अक्षर कोणते येईल पहा. तर आपल्याला शब्द दिलाय अहिल्यानगर आणि अहिल्यानगर या अक्षरातील ही जे अक्षर आहे त्या अक्षराच्या उजवीकडील तिसरं, आता उजवीकडे म्हणजे इकडच्या बाजूचं, आता उजवीकडील तिसरं हे पहिलं अक्षर आहे, हे दुसरं आणि तिसरं हे ते अक्षर आहे ग. पर्याय क्रमांक 2 ग. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना शेअर करा. भेटूया लवकरच पुढच्या पाक्षिक चाचणी क्रमांक 2च्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.